AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आंबेगाव तालुक्यात मान्सूनपूर्व झालेल्या अवकाळी पावसामुळे पश्चिम आदिवासी पट्ट्यातील भीमाशंकर, आहुपे व पाटण खोऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेती, वनस्पती आणि जनावरांच्या चाऱ्याचे नुकसान झाले आहे. विशेषतः भात शेती आणि हिरडा वनस्पतीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाले असून याचा थेट परिणाम आदिवासी बांधवांच्या उपजीविकेवर झाला आहे. अतिवृष्टीमुळे परिसरातील वीज खांब व तारा तुटल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. अनेक ठिकाणी रस्ते व मोऱ्या वाहून गेल्यामुळे सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. डिंभे खुर्द ते डिंभे बुद्रुक रस्ता पूर्णपणे वाहून गेला असून गोहे खुर्द ते धुमाळवाडी रस्ताही खचला आहे. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. कोंडवळ येथे झाड पडल्याने रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.